ओम शांती. 17 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे पद्मा पदम भाग्यशालीची निशाणी. भाग्यविधाता बाप सर्व भाग्यवान मुलांना पाहत आहेत. ब्राह्मण बनणे म्हणजे भाग्यवान बनणे, ईश्वराचे बनणे म्हणजे भाग्यवान बनणे. बापदादा म्हणतात भाग्यवान तर सगळेच आहेत, पण बाबांचे बनल्यावर बाबांनी जे वेगवेगळे खजाने वरसा म्हणून दिले आहेत त्या श्रेष्ठ वरसेचा अधिकार प्राप्त करण्यात, अधिकारी जीवनात वापरणे यात नंबरवार बनून जातात. कोणी भाग्यवान राहून जातात तर कोणी सौभाग्यवान बनून जातात. कोणी हजार, कोणी लाख, कोणी पद्मापदम भाग्यवान बनून जातात. कारण खजिन्याला विधिपूर्वक कार्यात लावणे म्हणजे वृद्धी होणे. स्वतःला संपन्न बनवण्यात खजिना वापरा, नाहीतर स्वतःच्या संपन्नतेने अन्य आत्म्यांची सेवा करण्यासाठी कार्यात लावा. विनाशी धन खर्च केले तर संपते, अविनाशी धन खर्च केल्याने पदमगुणा वाढते. जे प्राप्त झालेल्या भाग्याला सेवेमध्ये लावतात ते उन्नती करतात. पद्मा पदम भाग्यवान म्हणजे प्रत्येक पावलात पद्मांची कमाई जमा करणारे. पद्मा पदम भाग्यवान नेहमी मोठ्या मनाचे, अविनाशी अखंड महादानी, सर्वांना सर्व खजाने देणारे दाता असतील. फक्त एखाद्या कार्यक्रमापुरते नाही तर किंवा साधनांप्रमाणे नाही तर अखंड महादानी. वाचा नाही तर मनसा, मनसा नाही तर कर्मणा, संबंध संपर्कद्वारा कोणत्या ना कोणत्या विधीने अखूट अखंड खजान्याचे निरंतर सेवाधारी. सेवेचे रूप जरी वेगवेगळे असले तरी सेवा अखंड चालू राहील.
जसे निरंतर योगी तसे निरंतर सेवाधारी. निरंतर सेवाधारी सेवेचे श्रेष्ठ फळ निरंतर खातात आणि खाऊ घालतात. सेवेचे फळ खाता खाता प्रत्यक्ष स्वरूप बनून जातात. पद्मा पदम भाग्यवान आत्मा नेहमी पदम आसन निवासी असेल. हदचे आकर्षण आणि हदचे फळ स्वीकार करण्यापासून न्यारे आणि बाप आणि ब्राह्मण परिवाराचे तसेच विश्वाचेही प्यारे असतील. अशा श्रेष्ठ सेवाधारी आत्म्यांना सर्व आत्मा नेहमी मनापासून प्रेमाच्या खुशीचे फुलं अर्पण करतात. स्वतः बापदादा पण अशा निरंतर सेवाधारी पद्मा पदम भाग्यवान आत्म्यांना फुलं अर्पण करतात. पद्मा पदम भाग्यवान आत्मा नेहमी आपल्या चमकणाऱ्या सिताऱ्यांद्वारा अन्य आत्म्यांनाही भाग्यवान बनवतात. बापदादा म्हणतात, अशी मुलं नेहमी बापदादांच्या दिलतख्त नशीन आहेत. जे समान असतात ते समीप राहतात. बापदादा म्हणतात, स्वर्गात तर सगळेच येतील, पण एक आहे स्वर्गात येणे आणि दुसरे आहे राज्य अधिकारी बनणे. बापदादांच्या रजिस्टरमध्ये स्वर्गात येणाऱ्यांच्या यादीमध्ये सगळ्यांचेच नाव आहे. बापदादा महाराष्ट्रवाल्यांना म्हणतात, नेहमी विघ्नविनाशक राष्ट्र, नेहमी विघ्नविनाशक बनून स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठीही ही महानता दाखवतील. यूपीमध्ये हरिद्वार म्हणजे हरीचे द्वार, म्हणजे ईश्वराजवळ जाण्याचा रस्ता दाखवणारे सेवाधारी, खरा रस्ता दाखवणारे रुहानी सेवाधारी पंडे.
कर्नाटकवाल्यांनी विशेष नेहमी रुहानी गुलाब, नेहमी सुगंधित चंदन बनून विश्वाला रुहानी गुलाबचा बगीचा बनवायचा आहे. चंदनचे तिलक देऊन सुगंधित आणि शीतल बनवायचे आहे. बापदादा विदेशी आत्म्यांना म्हणतात, विदेशी मुलं न्यारे आणि प्यारे आहेत. जितके फसलेले होते तितकेच आता न्यारे पण झाले. बापदादा म्हणतात, 84 घंटीवाली देवी प्रसिद्ध आहे. आता 84 मध्ये घंटी वाजवायची आहे की अजून वाट पाहायची आहे? जेव्हा समाप्ती होते तेव्हा जोराजोराने घंटी वाजवतात. आरती होते म्हणजे समाप्ती होते. बापदादा पंजाब निवासींना म्हणतात, बाबा आहे म्हणून विचार करण्याची गरज नाही. जे होईल ते कल्याणकारी. काहीही झाले तरी घाबरणारे नाही. कितीही आग लागली तरी मांजरीचे पिल्ले सुरक्षित राहतील, पण जे योगयुक्त असतील ते सुरक्षित राहतील. यादची यात्रा, धारणा, अभ्यास सगळ्याच विषयात उन्नती करा. जितकी उन्नती कराल तितकी सहज प्राप्ती करत राहाल. बापदादा विचारतात, सगळे स्वतःला या सृष्टी ड्रामामध्ये विशेष पार्टधारी समजता का? नेहमी ही विशेषता लक्षात ठेवा, काय होते आणि काय बनले. कवडीपासून हिरे तुल्य बनले. दुखी संसारातून सुखी संसारात आले. तुम्ही सगळे या ड्रामाचे हिरो हिरोईन ॲक्टर आहात. एक एक ब्रह्मा कुमार कुमारी बाबांना संदेश देणारे संदेशी आहात. ईश्वराचा संदेश देणारे संदेशी श्रेष्ठ असतात. तुम्ही याच कार्यासाठी अवतरित झालेले आहात. वरून खाली आले संदेश देण्यासाठी. ही स्मृती आनंदित करणारी आहे.
तुमचा हा व्यवसाय लक्षात ठेवा की तुम्ही आनंदाच्या खानचे मालिक आहात. तुम्ही संगमयुगी श्रेष्ठ ब्राह्मण आहात. खरे ब्राह्मण म्हणजे नेहमी सत्य बापाचा परिचय देणारे. ब्राह्मण देवतांपेक्षाही श्रेष्ठ आहेत, म्हणून ब्राह्मणांची जागा शेंडी दाखवतात. शेंडीवाले ब्राह्मण म्हणजे श्रेष्ठ स्थितीत राहणारे. वर बसून खालील गोष्टी पाहाल तर सगळ्याच गोष्टी लहान दिसतील. सगळेच ड्रामामधील प्रत्येक दृश्य साक्षी बनून पाहणारे श्रेष्ठ आत्मा आहात ना? ड्रामामध्ये काहीही झाले तरी ते कल्याणकारी आहे, नवीन काहीच नाही. प्रत्येक आत्म्याचे आपले आपले पार्ट आहे. ओम शांती.